मागील 3 दिवसापूर्वी जो बर्ड फ्लूचा विषाणू या ठिकाणी पक्षी बर्ड फ्लूच्या संसर्गानं मरण पावल्याचं सिद्ध झालेलं आहे. भोपाळच्या प्रयोगशाळेचा तसा अहवाल देखील आलेला आहे. मात्र महापालिकेची उपाययोजना कुठेही दिसत नाही. या ठिकाणी आपण बघू शकता की जो विजापूर मार्गेचा हा हमरस्ता आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची वाहतूक असते आणि त्या रस्त्यावर देखील आता बर्ड फ्लूचा संसर्गाने हा कावळा मेल्याची शंका इथं व्यक्त केली जाते. कालपासून हा कावळा मृत अवस्थेत या ठिकाणी पडलेला आहे. मात्र या ठिकाणी कुठलाही महापालिकेचा प्रशासन अधिकारी दखल घेताना दिसत नाही. म्हणूनच या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने प्रतिकात्मक पद्धतीने रांगोळी काढून या ठिकाणी प्रशासनाचा निषेध करण्यात आलेला आहे. शहर प्रमुखात आपल्यासोबत काय सांगाल, का आंदोलन असं करावं वाटलं तुम्हाला?
Solapur शहरात जवळपास 200 ते 250 कावळे मृत्युमुखी पडलेत. पोपट मेलेत, पारवे मेलेत, घारी मेलेत, भारद्वाज पक्षी मेलाय, ब्राह्मणी घार मेली. यानंतर प्रशासनाला लक्षात आलं की या प्राण्यांमध्ये, पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव झालेला आहे. त्यांनी या ठिकाणी थातुरमातुर फवारणी केली. त्यानंतर 2 दिवस झाले अजूनही या ठिकाणी पक्षी मरून पडत आहेत. परंतु हे मरून पडलेले पक्षी उचलून नेऊन त्याची विल्हेवाट लावून नागरिकांचं आरोग्य सुरक्षित करण्याचं काम महापालिका बिलकुल करत नाही. महापालिका झोपलेली आहे. त्याबरोबरच हे प्रतिबंधित क्षेत्र असताना या ठिकाणी महापालिका नौका विहार चालवते. या ठिकाणी खाद्यपदार्थांच्या गाड्या आहेत, या ठिकाणी लहान मुलं खेळत आहेत, या ठिकाणी महापालिका कुठेही दिसत नाही. म्हणून आज आम्ही या मृत पक्षाला श्रद्धांजली म्हणून आणि नागरिकांना हा धोका समजावा म्हणून या ठिकाणी आम्ही रांगोळी काढलेली आहे. परंतु जर या गोष्टीवर महापालिकेने अंमलबजावणी केली नाही, त्याबरोबरच ज्या किल्लाबाग परिसर, सिद्धेश्वर मंदिर परिसरात प्रतिबंधित क्षेत्र आहे, त्या ठिकाणी फूड पार्क आहे, चौपाटी म्हणतो आम्ही सोलापूरकर त्याला, त्या ठिकाणी जवळजवळ 5-25 भेळच्या गाड्या आहेत, त्या ठिकाणी कावळ्यांचा वावर आहे, त्या ठिकाणी कावळे मरून पडलेले आहेत, परंतु त्या भेळगाड्या अजूनही चालू आहेत. या 0 किलोमीटरपासून अमुक किलोमीटरपर्यंत फवारणी करतोय, हे करतोय, ते करतोय, हे सगळं महापालिकेनं सांगून झालं, परंतु या ठिकाणी चिकनची दुकानं तशीच सुरू आहेत, औषधाची फवारणी कुठं दिसत आहेत, मृतपक्ष्यांचा खच आहे जिकडं तिकडं. आपण आता बघितलं तर या ठिकाणी कावळा दिसत नाही. मला वाटतं की ही जी सत्ताधारी आहेत, महापालिकेचे अधिकारी आहेत, यांच्या पिंडाला, यांच्या कुणा नातेवाईकाला जर उद्या पिंडाला कावळा शिवायचा असेल तर यांना अक्षरशः खेळण्यातला कावळा आणल्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यासाठी तरी किमान त्यांनी या ठिकाणी उपाययोजना कराव्या.
सोलापूरचे नागरिक सतर्क दिसत आहेत. आपण सुरुवातीला कावळे मेल्याचं निदर्शनात आणलं होतं, आज देखील आपण या ठिकाणी रांगोळी काढताय. काय एकंदरीत प्रशासनाची भूमिका वाटते?
काय नाही, झोपलेले आहेत. आम्ही आज फोन केला, ते जे कोणी अधिकारी आहेत चौगुले नावाचे महापालिकेचे पशु आरोग्य, त्यांनी सांगितलं नाही असं आहे, मी खाली सांगितलं, हे केलं. आम्ही त्यांना एकच इशारा दिला आहे की जर तुम्ही या पद्धतीने नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असाल तर मृत प्राण्यांची शरीरं आम्ही महापालिकेत आणून टाकल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी राष्ट्रवादीचे दुसरे पदाधिकारी देखील आहेत. काय सांगाल ग, चिकनची दुकानं वगैरे सगळे उघडे दिसतात, कशा स्वरूपाचं विषाणू पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही?
साहेब, आपण सध्या कंबर तलाव या परिसरात आहोत. या ठिकाणी कावळे मरून पडलेले आहेत. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. सोलापूर महानगर प्रशासन राहू दे, जिल्हा प्रशासन राहू दे, नेमकं हाताची घडी आणि तोंडावर बोट ही भूमिका का घेतलाय हाच मुळात प्रश्न पडलेला आहे. सोलापूर शहरातील जे चिकनची दुकानं आहेत ही तातडीनं साहेब बंद झाली पाहिजेत. जे कोंबड्यांचं सर्वेक्षण आहे ते तातडीनं केलं गेलं पाहिजे. या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी फ्रूटची दुकान आहेत जी रस्त्यावर या ठिकाणी उभारले गेलेली आहेत आणि लोक ते फ्रूट घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी करतायत. मला सांगा, आज जर हे पक्षी मरतायत, उद्या सोलापूरकरांच्या जीवाला जर धोका निर्माण झाला तर हे सोलापूर महानगरपालिका प्रशासन राहू दे, जिल्हा प्रशासन राहू दे, हेच जबाबदार असणार आहे. कारण या ठिकाणी आपण आता शांततेनं आपण या ठिकाणी अंत्यविधी या ठिकाणी केलेला आहे. मात्र असंच जर हे चित्र राहिलं तर नाईलाज असतो, आम्ही जरी सत्तेवर असलो तरी आम्हाला या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका राहू दे, जिल्हा प्रशासन राहू दे, यांच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असं या माध्यमातून या प्रशासनाला मी आवाहन करतो.
नागरिकांना याचा, प्राणीमित्र आहेत आपल्यासोबत, नागरिकांना याचा कितपत धोका संभवतो चिकन वगैरेच्या माध्यमातून?
नागरिकांना धोका आहे, पण जर काळजी घेतली तर नाही आहे. जर काळजी घेतली नाही तर 100% नागरिकांना म्हणजे माणसांमध्ये याचा धोका आहे. कारण आपण पाहतोय की आता बर्ड फ्लू H5N1 जे विषाणू आहे त्याच्यामुळं या पक्ष्यांना लागू होत असतं आणि त्याची लागण विष्ठा किंवा इतर जे त्यांनी लाळ वगैरे आहे त्यांची एकमेकांच्या संपर्कात आलं जर ते कोंबड्यांमध्ये झालं आणि जर मानवांनी ते कोंबडं किंवा चिकन पोल्ट्री फार्ममधनं दुकानातनं जर घेतलं आणि त्याला व्यवस्थित शिजवलेलं नाही आहे आणि तसंच कच्चं राहिलेलं जर खाल्लात तर माणसांनासुद्धा श्वसनाला त्रास होणे, घसा खवखवणे, उलट्या जुलाब होणे आणि नंतर नंतर मग क्वचित प्रसंगी जीवितालासुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी चिकनची दुकानं सध्या तरी तात्काळ बंद करणं हे प्रशासनाचं कार्य आहे, परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता बर्ड, एक मिनिट,
त्याबरोबरच अजून एक मुद्दा असा आहे की चिकनची जी दुकान आहेत त्या दुकानातलं जे वेस्ट असतं चिकनमधलं, ते वेस्ट ही कचरा कुंडीवर टाकून देतात. त्या ठिकाणचं चिकन कावळे खातात, पक्षी खातात आणि त्यातून हा रोग पसरलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. त्यामुळं सोलापुरातली चिकन विक्री ताबडतोब थांबवून ज्या कोंबड्या ज्यांना संशयित वाटते त्या नष्ट केल्या पाहिजे.
काही आपण मगा काही वेळापूर्वी बघितलं, ज्या ठिकाणी पक्षी होते, कबूतर पक्षी, ते गायब झालेले आहेत, कुत्र्यांनी नेलेले आहेत. काय कसं एकंदरीत बघता यावर?
आता बघा, जे पक्षी या रोगाला बळी पडलेत त्यांचे मृतदेह जर महापालिका उचलत नसेल तर ते कुत्रे घेऊन जाऊन खात आहेत आणि त्याची लागण या चतुष्पाद प्राण्यांमध्ये सुद्धा होण्याची शक्यता आहे. म्हणजे काय होईल की नंतर ते रोग परवडला पण हे नको, ज्याप्रमाणे कोरोनामध्ये सोलापूरकरांना हाल भोगावे लागले तसं पद्धतीने काहीतरी भयंकर घडेल असं आम्हाला या ठिकाणी भीती वाटते.
बर्ड फ्लूच्या संसर्गाने इथं कावळा मेला असला तरी बाजूलाच या ठिकाणी फळं विक्रेत्यांचे दुकान आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता येणार जाणारे नागरिक देखील या ठिकाणी होऊन खरेदी करतात आणि ते फळ विक्रेते दिवसभर या ठिकाणी ठाण मांडून असतात, त्या ठिकाणी फळं विक्री करतात. त्याच ठिकाणी ते त्यांचे जे दिवसभराचा दिनक्रम उरकतात, त्याच्यामध्ये भोजन आलं, दुपारचं जेवण आलं असेल किंवा इतर आलेल्या लोकांना फळं कापून देणं अशा स्वरूपाचं काम देखील या ठिकाणी चालतं आहे. त्यामुळं बर्ड फ्लू सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कसा पोचणार नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे.